AWAZ कसमादेचा. Satana शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचं उर्वरित काम गेल्या अनेक दिवसांपासून रखडलेलं असल्यानं शहरात तीव्र वाहतूक कोंडी, उडणारी धूळ आणि वाढते अपघात यामुळे नागरिक अक्षरशः त्रस्त झाले होते. या पार्श्वभूमीवर सटाणा तहसीलदार कार्यालयात आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता संजय शेवाळे यांनी येत्या 8 दिवसात महामार्गाचं उर्वरित काम प्रत्यक्ष सुरू करण्याचं आश्वासन दिल्यानं शहरवासियांना काहीसा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून महामार्गाचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू होते. विशेषतः बस स्थानक ते आराम नदी या दरम्यान आवश्यक जागा उपलब्ध नसल्यानं काम पूर्णतः बंद होते. परिणामी रस्त्यावर उडणाऱ्या प्रचंड धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांची मालिका सुरू आहे. व्यापारी, वाहन चालक व पादचारी यांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झाले होते. या गंभीर समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी साई सावली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कोठावदे, मनसे शहर अध्यक्ष पंकज सोनवणे, माजी आमदार संजय चव्हाण तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांनी निवेदन दिले होते. या निवेदनानंतर महामार्ग प्राधिकरणच्या अधिकाऱ्यांनी हालचाली करत तहसीलदार बागलांच्या दालनात संबंधित सर्व यंत्रणांची संयुक्त बैठक आयोजित केली. या बैठकीला आंदोलनकर्ते लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा पाटील, तहसीलदार कैलास चावडे, नगरपालिकेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कौस्तुभ पवार, पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्यासह शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बैठकीत सुकड नाला ते बस स्थानक या दरम्यान झालेल्या रस्त्याच्या रुंदीचा सविस्तर आढावा घेण्यात आला. बस स्थानक ते जिजामाता उद्यान दरम्यान आवश्यक जागा उपलब्ध नसल्यानं काम थांबले असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. सखोल चर्चेनंतर बस स्थानकापासून जिजामाता उद्यानापर्यंत 10 मीटर रुंदीचं काँक्रिटीकरण आणि दोन्ही बाजूंना 2 ते 3 मीटरचं डांबरीकरण करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. रस्त्यात असलेल्या नगरपरिषदेच्या पाईपलाईन कॉन्क्रीट रस्त्याच्या बाजूला टाकण्यात येणार असून भविष्यात या पाईपलाईनच्या देखभाल दुरुस्तीसाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या परवानगीची गरज भासणार नाही, असं अभियंता संजय शेवाळे यांनी स्पष्ट केल्यानं अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला मोठा तांत्रिक प्रश्न मार्गी लागला आहे. दरम्यान बैठकीत दिलेल्या आश्वासनांची वेळेत अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलाय. त्यामुळे आता राष्ट्रीय महामार्ग विभागानं केवळ आश्वासनांपुरते न थांबता प्रत्यक्षात काम सुरू करून शहरवासियांना दिलासा देणं हीच सटाणेकरांची ठाम अपेक्षा आहे. सर्व रस्त्याचं काम समसमान व नियमानुसार झालं पाहिजे. तसेच 10 मीटरच्या काँक्रिटीकरण झाल्यानंतर उर्वरित रस्त्याचं काम देखील नियमानुसार झालं पाहिजे. यासाठी आपली लढाई सुरूच ठेवणार असल्याची भूमिका काही नागरिकांनी बैठकीदरम्यान मांडली. यावेळी डॉक्टर प्रशांत सोनवणे, राहुल पाटील, रत्नाकर सोनवणे, केशव मांडवडे, रवींद्र सोनवणे, राजेंद्र खानकरी, चेतन वनीस, साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज सोनवणे, उपाध्यक्ष भूषण निकम, चिटणीस प्रफुल्ल कुवर, प्रवीण भामरे, चैतन सूर्यवंशी, ऋषी गोसावी, नितीन जाधव, पंकज माळपुरे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. आता या निर्णयाची प्रत्यक्ष अंमलबजावणी किती वेगानं आणि किती प्रभावीपणे होते याकडे संपूर्ण सटाणा शहराचं लक्ष लागून आहे.